आमदाराला निवडून येणं महत्त्वाचं, पक्ष नाही. अजित पवारांच्या आमदारांबाबत बच्चू कडूंचं मोठं वक्तव्य. आगामी विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले असून राजकीय नेत्यांनी विधानसभा निवडणुकांच्या घोषणेपूर्वीच दौरे आणि मतदारसंघाचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत होईल तसेच चित्र आहे. मात्र राज्यात तिसऱ्या आघाडीचा पर्याय समोर येत आहे. प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आणि इतर लहान पक्ष, संघटना, अपक्ष आमदार एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीची स्थापना करणार असल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे महायुतीमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काही आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जातील अशी चर्चा सुरू आहे. त्यातच आता आमदार बच्चू कडू यांनी देखील या चर्चांना खतपाणी घालण्याचं काम केलंय. आमदारांना सर्वप्रथम निवडून येणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते आमदार अजित पवारांची साथ सोडतील असं भाकीत बच्चू कडू यांनी केलंय. ajitpawar यांचे आमदार विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटात जाऊन निवडणूक लढू शकतात अशी एकंदरीत परिस्थिती आहे, असा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. शेवटी आमदाराला मतदारसंघात निवडून यायचं असतं, पक्ष त्याच्यासाठी फार महत्त्वाचा नाही, निवडून येणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ajitpawar यांचे आमदार विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटात जाऊन निवडणूक लढू शकतात अशी एकंदरीत परिस्थिती असल्याचं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. लोकांना नाही पटलं अजितदादा अशी उडी घेणार म्हणून, कारण भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या विचारधारेमध्ये तफावत आहे असं मत देखील बच्चू कडू यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षात नाराज असणाऱ्या आमदारांना आणखीनच बळ देण्याचं काम आमदार बच्चू कडू यांच्या वक्तव्यातून होत असल्याचं दिसून येतंय.
हो, अजित पवार गटाचे अनेक जे आमदार आहेत ते शरद पवार गटामध्ये विधानसभा निवडणूक असे दिसतो तसा जो दावा आहे तुम्ही सकाळी केलेला होता, काय नेमकं यामध्ये बघताय?
मला वाटतं का एकंदरीत स्थिती तशीच होणार. अखेरी आमदाराला मतदारसंघ निवडून यायचा असते, पक्ष त्याच्यासाठी फार महत्त्वाचा नाही आहे, निवडून येणं महत्त्वाचं आहे. आणि मग समीकरण कोणत्या पक्षात आघाडीत ब व्यवस्थित बसते तसं होईल.
लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण लोकसभा शरद पवार गटाला मोठं यश मिळालं, त्या तुलनेत अजित पवारांना कमी यश मिळालं होतं.
ते आता लोकांना नाही पटलं, दादांनी अशी उडी घेणार लप अपेक्षा नव्हती. आणि राष्ट्रवादीची विचारधारा आणि भाजपची विचारधारा प्रचंड दोन याच्यात तफावत आहे.
अजित पवारांचे किती आमदार जाऊ शकतात शरद पवारांसोबत?
नाही सांगतायत, आपला काही त्याचा अभ्यास नाही आहे.
हो, विश्वासात घेतला नाही.
पण धनगरांना आरक्षण दिलंच कुठं अजून?
पण ते चर्चा सुरू आहे, त्याच्यातही त्यांना विश्वासात घेतलं जात नाही आहे.
मला असं वाटतं का आरक्षण धनगरां धनगर बांधवांना आरक्षण देणं राज्यापुरता मर्यादित विषय नाही, तो केंद्रातच जाईल आणि केंद्रानंच ते आरक्षण द्यायचं आहे. आता इथं दोन वाद आहे, जसं ओबीसी मराठा असा वाद आहे, तसा आदिवासी आणि धनगर असा पण एक वाद निर्माण होऊ शकतं. त्या वादाच्या ह्याच्यातून एक चांगला मार्ग कसा निघेल तेच लोकांना अपेक्षित आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.